नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अबोलीच्या जागी मात्र तिथे मनवा बसते, त्यामुळे अबोली तिथे येते आणि तिला सणकण कानाखाली वाजवते आणि हा काय प्रकार आहे असं म्हणून तिला बजावते. त्यानंतर तू इथे बसायचं नाही असं तिला सांगते आणि आता मनवा तिथून निघून जाते. अबोली मात्र तिथे पूजेला बसते. तेवढ्यात मात्र किलरने आता अबोलीला उचललेलं असतं आणि आता अबोलीला त्यांनी कोंडून ठेवलेलं असतं. त्यामुळे अबोली कोण आहेस तू आणि दरवाजा उघड, काय चाललं आहे, तुला काय हवं आहे असं ती जोरजोरात आतून आवाज देत असते. मला कळलं पाहिजे, हिंमत असेल तर समोर येऊन बोल असं म्हणून ती आरडाओरडा करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता चाळीजवळ एक रिक्षा थांबते आणि तिथून मात्र नीता रिक्षातनं उतरते आणि रिक्षावाल्याला पैसे देत असते. दुसरीकडे मात्र आता अबोलीच्या समोर खूप आरडाओरडा करूनही तो व्यक्ती येत नाही, म्हणून आता अबोली तिथेच झोपून जाते. परंतु अचानक तिला वाघाचा आवाज येतो, म्हणून ती समोर डोळे उघडून बघते तर वाघ तिच्या अंगावर आल्यासारखा तिला जाणवत असतो आणि वाघाच्या डरकाळ्यासुद्धा तिला ऐकू येत असतात. इकडे मात्र अबोली मागे मागे सरकत असते आणि तो वाघ मात्र तिच्या समोर येत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.